वजन कमी करण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, परंतु माझं वजन कमी होत नव्हतं. परंतु ह्या एका चमचा पावडरने माझं तब्बल एका महिन्यामध्ये 10 किलोपर्यंत वजन कमी झालेलं आहे. आणि हो, खरंचच माझं 10 किलोपर्यंतचं वजन कमी झालेलं आहे. मी खूप प्रयत्न केले होते तरी देखील माझं वजन कमी होत नव्हतं. म्हणजे जिम केली होती मी, 2-2 3-3 महिने जिम केली होती, 2-2 तास मी योगा केला होता, वर्कआउट केलं होतं, चालायला जात होती, तरी देखील माझं वजन कमी होत नव्हतं. परंतु ह्या एका पावडरमुळे माझं वजन महिन्याला 10 किलोपर्यंत वजन कमी झालेलं आहे. माझं वजन 95 किलो होतं, आता माझं वजन 75 किलो आहे आणि अजूनही ही मी पावडर घेत आहे आणि माझं वजन मी कमी करत आहे. ह्या पावडरविषयी मी सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. मी वजन कसं कमी केलं, ही पावडर मी कशा पद्धतीने घेतली याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपला चॅनल नवीन आहे आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रात्री मी 1 चमचा ही पावडर घेत होती आणि सकाळी 1 चमचा ही पावडर घेत होती. सकाळी झोपेतून उठली, दोन वेगवेगळ्या पावडरी होत्या ह्या. सकाळी झोपेतून उठली का 1 चमचाभर पावडर मी घेत होती. 1 चमचाभर पावडर घ्यायची, 1 ग्लासभर पाण्यामध्ये टाकून तिला एक उकळी काढल्यानंतर मी घेत होती. पाणी कोमट झालं का त्यानंतर हे पाणी जे आहे ते मी पिऊन घेत होते. याने काय झालं, माझ्या पोटाचा घेर जो आहे तो कमी व्हायला मदत झाली आणि शरीरामध्ये वात होता, पित्त होते, शरीरामध्ये ॲसिडिटी मला भयंकर व्हायची, अपचनाचे त्रास मला खूप जास्त प्रमाणात होते. कारण मला सुरुवातीला 200 mgची थायरॉईडची गोळी होती आणि ह्या 200 mgच्या गोळीमध्ये माझं वजन जवळजवळ 95 किलो वजन वाढलं होतं. आणि सुरुवातीला 50 mgची गोळी होती, त्याच्यानंतर 100ची झाली, त्याच्यानंतर 150ची झाली, नंतर 200ची. आणि अशा स्टेजला मी येऊन ठेपली होती का डॉक्टरांनी मला सांगितलं का तुम्ही जर आता वजन कमी केलं नाही तर तुमची गोळी जी आहे ती अजून वाढेल आणि हे रिस्की आहे तुमच्या शरीरासाठी. तर प्लीज डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही काही करा आणि वजन कमी करा. तर वजन कमी करा, परंतु ते कसं करायचं वजन कमी, कारण हे वजन काही एका दिवसात वाढलेलं नव्हतं, मला पण माहीत होतं. बऱ्याच घरामधल्या जबाबदाऱ्या होत्या, बऱ्याच काही गोष्टी होत्या ज्याच्यामुळे आपल्या शरीराकडं आपलं दुर्लक्ष होतं आणि नंतर आपल्याला समजतं का अरे बापरे वजन तर वाढून गेलं म्हणून. असंच माझंही देखील झालं होतं. माझं 95 किलो वजन झालं, मला मनस्ताप यायला लागला. घरातली 5-6 माणसांची कामं सोडली तर मी दुसरं काही काम करत नव्हते. मला म्हणजे चालायला गेलं तरी दम लागत होता, धाप लागत होती, अंगातून नुसतं असं पाणी पाणी म्हणजे घामासारखं होत होतं, पूर्ण कपडे ओले होत होते थोडं चाललं तरी. जिने चढताना मला श्वास घ्यायला त्रास होत होता. मला दमा होताच, त्याच्यात काही हे नाहीच आहे, परंतु तरी देखील मला श्वास घ्यायला त्रास व्हायचा जिने चढताना. फारसा असा म्हणजे 4 पायऱ्या देखील मी चढू उतरू शकत नव्हते, कारण वजन किती होतं, 95 किलो. याच्यामध्ये काय आपण अपेक्षा करणार आहे. कपडे कुठले बघितलं तर 4XL 5XL याच्या व्यतिरिक्त मी कुठले कपडेच घालत नव्हते. 4XL 5XL 4XL 5XL मला याच्यातच कम्फर्टेबल वाटायचं. आणि दिवसभर मी गाऊन घालायची सरळ मी दिवसभर, कारण मला माहीत होतं माझं वजन कमी होणार, माझं वजन आहे, मला त्रास होतो. टाईट कपडे घातले का त्रास होतो. मी एकदम टाईट कपडे मी घालूच शकत नव्हते, कारण पोटाचा भाग दिसत होता, मांड्यांचा भाग दिसत होता, दंडांचा भाग दिसत होता. अगदी स्लिम ड्रीम असे कपडे मी घालू शकत नव्हते. त्याच्यामुळे मी कम्फर्टेबलच, म्हणजे जे लूज वाटतील मला ते कपडेच घालून, मग त्याने काय होतं, अजून वजन वाढत चाललं होतं. कम्फर्टेबल आहे ना, ठीक आहे, चाललं आहे वजन वाढत चाललं आहे. बाकी घरातली मी कामं करायची सगळी, पण तो घरातली कामं म्हणजे व्यायाम नाही, घरातली कामं म्हणजे त्याने काही वजन कमी होत नाही, थकवा उलट जाणवतो जास्त. अशातच मी डॉक्टरांनी मला सांगितलं वजन कमी करा, तर मग मी जिम जॉईन केली. जिम जॉईन केल्यानंतर काय झालं, मी चांगले 5-6 महिने जिम केली, परंतु माझं 4-5 किलो वजन कमी झालं. नाही झालं असं नाही आहे, झालं माझं 4-5-6 किलो वजन कमी झालं, पण तिकून आल्यानंतर मी प्रचंड थकायची आणि थकल्यानंतर मला कामच व्हायचं नाही आणि भूक जास्त लागायची मला. जिम करायची, वर्कआउट करायची ना, तर मला जास्त भूक लागायची. तिथले लोकं सांगायचे हे खाऊ नका, ते खाऊ नका, ते खाऊ नका, परंतु माझ्याच्याने होतच नव्हतं. मग त्याच्यानंतर जिम सोडून दिली मी, कारण एवढं 4-5 महिन्यामध्ये फक्त 4-5 किलो वजन कमी झालं, तर डिमोटिवेट झाली, जिम सोडून दिली, योगा लावला. योगा मी संध्याकाळी 4 वाजल्यापासून तर 6 वाजल्यापासून मी योगा करायची आणि कंटिन्यू करायची. योगा टीचर पण चांगल्या होत्या, त्या पण करून घ्यायच्या बऱ्यापैकी. आणि त्यांचं असं म्हणणं होतं बोलायचं वगैरे काही नाही, गप्पा मारायचं नाही तिथं, बरोबर प्रॉपर योगा करायचा. 2 तास मी योगा करायची, जवळजवळ 3-4 महिने मी 2-2 तास योगा केला, परंतु माझं 500 ग्रॅम देखील वजन कमी झालं नाही. ते ह्या पावडरने माझं एका महिन्यात 10 किलोपर्यंतचं वजन कमी केलेलं आहे. हो, मी आहाराची पथ्य पाळली, परंतु ह्या महिन्यामध्ये मी कुठलंही वर्कआउट केलेलं नाही. अगदी 2 पाऊल मी चालायला देखील गेलेली नाही आहे. इतकी जबरदस्त ही पावडर आहे. 2 पावलं मी चाललेली नाही आहे. मी फक्त काय केलेलं आहे, सकाळी 1 चमचाभर पावडर मी उठल्या उठल्या अगोदर मी थायरॉईडची गोळी घ्यायची, त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर थायरॉईडच्या गोळी अगोदर घ्यावी लागते, थायरॉईडची गोळी असेल तर.
ती घेतल्यानंतर मी अर्ध्या तासाने ही पावडर घ्यायची. त्याच्यामध्ये एक चमचाभर पावडर टाकायची, ग्लासभर पाण्यामध्ये एकच उकळी काढायची, गाळून ती प्यायची. अर्ध्या तासानंतर मी माझा कमी साखरेचा, म्हणजे एकदमच कमी, मला चहाची सवय होती म्हणून एकदमच कमी असा मी चहा घ्यायचे, म्हणजे कमी साखरेचा एकच चहा घ्यायची. त्याच्यानंतर एखादं फळ खाल्लं तर खायची, नाहीतर मग दुपारी जेवण करायची. दुपारी 12, 11:30, 12, 12:30च्या दरम्यान मी जेवण करायची. असा मी दिनक्रम डेली ठेवला होता, एक महिनाभर ठेवलेला. आणि एक महिन्यामध्ये तब्बल माझं वजन जे आहे 10 किलोपर्यंतचं कमी झालं. आणि हे जे वजन आहे एका महिन्यामध्ये, एका पहिल्या हप्त्यातच 3.5 किलो माझं वजन कमी झालं होतं. पूर्ण शरीरावरचा वात माझा निघून गेला. बॉडी अशी लूज दिसायला लागली, म्हणजे असं वाटायला लागलं तर आपल्याला जे कपडे येत नाही ते कपडे यायला लागले होते. या दोन औषधांनी माझ्या आयुष्यावर इतका बदल केला, नवीन जीवन मिळाल्यासारखं मला झालं. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल आणि तुम्हाला जर काही हेल्थ इश्यू असतील तर तुम्ही नक्कीच दुर्गा हर्बल पावडर ट्राय करायला काहीच हरकत नाही. कारण ह्या पावडरचे मी गेले कित्येक दिवस पावडर घेते, मी 20 ते 25 किलो वजन कमी केलेलं आहे मी. साईड इफेक्ट ह्या पावडरचे काहीही नाही. तुम्ही डोळे झाकून हे औषध घेऊ शकता. अगदी 5 वर्षाच्या मुलापासून हे औषध तुम्ही घेऊ शकता. इतकं प्युअर, इतकं छान हे औषध आहे. याचे साईड इफेक्ट तर काहीच नाही, परंतु तुम्हाला सांगते फायदे खूप आहे. माझी स्किन छान झाली, माझे केस गळत होते ते केस गळायचे थांबले, केस माझे पातळ होते तर ते दाट माझे केस झाले, स्किनवर थोडेफार पिगमेंटेशनचे डाग होते तर ते देखील निघून गेले. अशा प्रकारे मी ही पावडर घेतली आणि माझा वात शरीरातला निघून गेला, पित्त माझं निघून गेलं, पित्ताचा वरवरचा खूप त्रास होता, मायग्रेनचा त्रास होता तो देखील कमी झाला. जर तुम्हाला ही पावडर हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमची ऑर्डर जी आहे ती बुक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.